सुनील तटकरे यांनी नियोजित रचला कट, जरांगे पाटलांचा हल्लाबोल. छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांच्यावर सुनियोजित कट करून सामुदायिक हल्ला करण्याचा कट राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केला असल्याचा बेधडक आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. या प्रकरणाचा बीड घटनेशी संबंध जोडत जरांगे पाटील यांनी सरकारवर ताशेरे ओढले. पहा नेमकं काय म्हणाले मनोज जरांगे पाटील.
नाही मग असं झालं तर मी मग सांगितलं ना तुम्हाला, आता तसं तयारीने जावं लागेल. तुम्ही तिकडून हाणला लागले, इकडून हाणलेच, अरे मग काय करावं?
सर्वसामान्य थोडं चालू शकणार, सर्वसामान्य प्रश्न नाही विचारायचे.
सर्वसामान्य खेट बुटाडच घेऊन जायचं जाताना, आता चप्पल घेऊन जायचंच नाही. आता जर पूर्ण हाणला लागलं थोपाडच फोडायचं. काय करणार हो? गरीबाच्या लेकराला नुसतं सांगायला गेलं यार ते. एवढा सारखा हत्तीसारखा माणूस तुम्ही बदा बदा हाणायला लागले 40-50 जण येऊन. तुम्हाला नुसतं पत्ते फेकल्याला राग आला, वाईट वाटलं, इज्जत गेले. आम्हाला किती वाईट वाटत असेल, एवढा मोठा माणसाला, हत्तीसारख्या माणसाला हाणता तुम्ही.
घटनेनं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं सर्वांना अधिकार दिलेला आहे.
संपले संपले संपलेतच वाटतंय आता. कोणालाही स्वातंत्र्य राहिले नाही लोकशाहीत, कोणालाही मांडण्याचा अधिकार राहिला नाही. पण एक गोष्ट त्या लक्षातून गेली त्यांच्या, इथून निजाम भोला माघारी जावं लागलं, तो इंग्रज भैया आला होता तो माघारी जावं लागलं रट्टे खाऊन. जेवढ्या जेवढ्या हुकुमशाही होत्या, ज्या ज्या लोकांनी हातात घेतलं त्यावेळेस बाकीचे टोले खाऊन गेलेले. यांच्या मात्र सत्तेच्या नादात ते ध्यानात नाही राहिलं. तर जनता शेतकरी जर एकदा उठले आणि उसळले, काहीच चलून देणार नाहीत कोणाचं. किती विसर मग हुकुमशाही म्हणून सांगितलं ना, हुकुमशाही ज्यावेळेस लोकांना वाटणार आता लय झालं, त्या दिवशी काहीच चलून देत नाही.
हुकुमशाहासारखं वागतंय.
एवढे सगळ्या जगावरती राज्य केलं होतं, एक दोन देश सोडले तर त्या इंग्रजानं सगळ्याला पळून जावं लागलं होतं. ते या निमित्ताने सांगतो, ती वेळ येऊ देऊ नका, शाने व्हा. मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा सांगतो, उद्या संध्याकाळपर्यंत त्यांचा पुन्हा जबाब विजूभैयाचा घ्या. तुमच्या SP साहेबांना सांगा, आम्ही SP साहेबांना बोलतो, कारण त्यांना अधिकार आहे त्यांचं म्हणणं पूर्ण पोलीस प्रशासनाला देण्याचा. वातावरण बिघडू देऊ नका. आणि पोरांनाही आवाहन करतो, शांततेत घ्या. विजूभैयाचा जसा जसा ते निरोप येईल तसं तसं तुम्ही सगळेजण शांत राहा, कारण त्यांची तब्येत पण आता थोडी बरी आहे, छातीत दुखतंय, त्यांची सुद्धा आपण काळजी करूया. आपण सगळे सोबत असं समजायचं नाही की थंड झालं काय झालं, फक्त उद्रेक जाळपोळ कोणी करू नका, ही सगळ्याला विनंती आहे. चला, एवढा मोठा व्यक्ती आहे तटकरे साहेब, त्यांनी विनाकारण ह्या पोरांना फूस लावली, त्यांना भडकवलं, अगोदर बसून षडयंत्र केलं आणि विजूभाईवरती हल्ला घडून आणला.
ते कुणावरती आहे?
ते कृषी मंत्र्याला काय करायचे काय नाही ते आम्ही बघतो.
तटकरे साहेबांचा राजीनामा मागणार.
ते आता बघतो आम्ही. आता त्या अजितदादांना कळायला पाहिजे, ते अजितदादांना कळायला पाहिजे तुमचा पक्ष कोण बर्बाद करायला लागले, का करायला लागले, तुमच्या बसले असणारे नेते कसे खुनं करतेत, तुमच्या बसले असणारे नेते कसे कटर असतेत, कसा कोण काढतं परदेशात परराज्यातला दुसऱ्या मध्य प्रदेशमध्ये विमा भरतेत आणि उचलतेत बीड जिल्ह्यात. असा भरणा जेवे खरा भरणा सगळा तुमच्याजवळ, त्याच्यामुळे तुम्ही बाद व्हायला लागलात. आणि असे गरिबाच्या लेकराला इजूभायासारख्या शेतकऱ्याचा प्रश्न घेऊन जाणाऱ्याला तुम्ही मारता. वासावत आणखीन तरी वळखा, तुमच्या जवळचे तुमच्या कशा टंगड्या छाटायला लागलेत. आमचा काय जाणार नाही, आमचा संयम आहे तोवर आम्ही संयमात राहू. आणि तुम्ही रोजच असे आणायला लागले तर शेवटी आमच्या पुढं सत्ता फत्ता काही टिकणार नाही. हे जाहीर.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.